ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विठेवर देव कोठे. तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवी. आ, अतिशय सुंदर हा पंढरपूरमध्ये संतजनांचा मेळा लागलेला आहे. आज मी पंढरपूरमध्ये आहे. पंधरा दिवस पायी चालत अ, पंढरपूर आलेलो आहोत ब- राऊतबाबांसोबत अ, गंगापूर ते पंढरपूर. श्री क्षेत्र पंढरपूरचा हा आनंद, हा सोहळा खरं वेगळा आहे. आज मी चंद्रभागेचा तीरावरती हा व्हिडिओ बनवत आहे. अतिशय सुंदर स- सर्व संतजन, अ, भाविकजन, अ, स्नान चालू आहे सर्वांची. आणि खरंच आमचे वारीत जे लोक होते ते आज प- काही लोक परत जात आहे घराकडे, तर त्यांचा डोळ्यात अश्रू आलेला आहे मायबापू. खरंच हा जसं तुकोबाराय पंढरपूरमध्ये यायचे आणि परत जाताना तुकोबाराय देवाला म्हणायचे, कन्या सासुऱ्यासी जाये मागे परतून पाये, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशील केशवा. खरंच आज संतजन अं, काही घरी घराकडे चालले तर त्यांना त्यांचं ते प्रेम दिसून येतं की पांडुरंगावरती किती प्रेम आहे, किती ते निष्ठानी येतात.
जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन.